पाठाचे नाव अश्मयुगीन अवजारे व हत्यारे. माणसाची कथा हजारो वर्षांपूर्वी सुरू झाली. त्या काळातील माणसाची राहणी आपल्या राहणीपेक्षा अगदी वेगळी होती. सर्वत्र घनदाट जंगल होते. तो जंगलातच राहत असे. जंगली प्राण्यांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी त्याच्याजवळ काही साधने नव्हते. पळून जाऊन तरी स्वतःचे रक्षण कसे करणार? माणसापेक्षा वेगाने पळणारे प्राणी त्याला सहज गाठू शकत. झाडावर उंच चढून बसणे हा एक मार्ग होता, पण रात्रंदिवस झाडावर बसून कसे होणार? जगण्यासाठी त्याला अन्न तर हवेच ना. शेती कशी करायची हे देखील त्याला माहीत नव्हते. त्यामुळे अन्नाच्या शोधात त्याला भटकावे लागे. अन्न गोळा करणे आणि स्वतःचे रक्षण करणे या त्याच्या आवश्यक गरजा होत्या. माणूस फळे आणि कंदमुळे खात असे. जनावरांचे कच्चे मांसही खात असे. नुसत्या हातांनी या गोष्टी मिळवणे अवघड होते. त्यासाठी त्याला काही हत्यारांची व अवजारांची गरज भासली. या गरजेतूनच त्याचे लक्ष दगडांकडे गेले. त्याने दगडांचा वापर करून शिकार करण्यास सुरुवात केली. दगड मारून तो प्राण्यांची शिकार करू लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की जड दगड लांबवर फेकता येत नाहीत. गोल गोटे किंवा ओबडधोबड दगडांनी शिकार करणे अवघड जाते. हे ध्यानात आल्यावर त्याने दगडाला गरजेप्रमाणे आकार द्यायला सुरुवात केली. आकार दिल्यावर तो दगड केवळ दगड उरला नाही, तर दगडाचे अवजार बनले. दगडांना आकार देण्यासाठी माणूस दगडांचाच वापर करत असे. दोन दगड एकमेकांवर आपटून तो दगड फोडत असे, त्याचे छिलके काढत असे, तासत असे. सुरुवातीला त्याने केलेली दगडांची हत्यारे अगदी ओबडधोबड होती. पुढे वर्षानुवर्षांच्या अनुभवातून तो अधिक धारदार, सुबक व अणकुचीदार हत्यारे तयार करू लागला. या प्रयत्नातूनच कोणते दगड हत्यारे करण्यास योग्य आहेत हे त्याला कळू लागले. खणण्यासाठी, कापण्यासाठी व फेकून मारण्यासाठी उपयोगी पडतील असे वेगवेगळे आकार तो दगडांना देऊ लागला. सहज हातात पकडता येतील, दूरवर फेकता येतील अशी निरनिराळ्या प्रकारची हत्यारे त्याने तयार केली. कुऱ्हाड, कुदळ, सुरी, भाला यांसारखी दगडी हत्यारे तो वापरू लागला. चित्रातील त्याचे हत्यारे पहा. जमिनीतील कंदमुळे काढणे, झाडे तोडणे, वेली कापणे यांसाठी माणसाने निरनिराळ्या दगडी अवजारांचा वापर केला, तर शिकारीसाठी निरनिराळ्या हत्यारांचा त्याने वापर केला. अणकुचीदार आकार दिलेले दगड लाकडी दांड्यात बसून त्याचा तो भाल्यासारखा उपयोग करू लागला. त्यामुळे दूर अंतरावरून जनावरांची शिकार करणे त्याला शक्य झाले. माणसाने हत्यारे व अवजारे तयार करण्यासाठी दगडाप्रमाणे इतर काही वस्तूंचाही वापर केला. त्यामध्ये जनावरांचे हाडे, शिंगे, हस्तिदंत, माशांचे काटे अशा गोष्टी होत्या. त्यापासून त्याने दाभण, बाणांची टोके, गळ यांसारखी काही अवजारे तयार केली.
पूर्वीच्या मानवाने तयार केलेली अवजारे जगभर सापडली आहेत. भारतातही ती सापडली आहेत. अशा प्रकारे माणसाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी साधने निर्माण केली. दगडी अवजारे तयार करून माणसाने प्रगतीचे पहिले पाऊल टाकले. दगडाला अश्मा असेही म्हणतात, म्हणूनच या काळाचा उल्लेख ashmyug या नावाने केला जातो. तर मित्रांनो, हा होता इयत्ता तिसरीच्या जुन्या इतिहास पुस्तकातील अश्मयुगीन अवजारे व हत्यारे हा धडा. पुस्तक 1991 ते 2004 पर्यंत उपलब्ध होता. हा धडा आठवल्यास किंवा आवडल्यास आमच्या या चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि बालभारती पुस्तकातील धडे आणि इतिहास पुस्तकातील धडे जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.